नमस्कार मित्रांनो, कथांगण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्या भेटीला घेऊन आलो आहे एक नवीन गुप्तहेर कथा, ज्याचं नाव आहे बंद खोलीतील खून. राव व श्रेयस गाढ झोपलेले होते. रात्री 11 वाजले होते. डिटेक्टिव्ह रावला एका श्रीमंत वस्तीतून फोन आला. रमेश नावाचा एक मोठा व्यापारी त्यांच्या बंगल्यातून आतून बंद असलेल्या खोलीत मृतावस्थेत सापडला होता. राव आणि श्रेयस तेथे पोहोचले. रमेशची पत्नी प्रिया घाबरून रडत होती. तो आज संध्याकाळीच परदेशातून आला होता आणि खूप थकला होता. तो या खोलीत आराम करायला गेला आणि आतून दार लावून घेतले. मी रात्री जेवणासाठी त्याला उठवायला आले तेव्हा दार उघडले नाही. आम्ही दार तोडले तेव्हा रमेश पलंगावर पडला होता. त्याच्या छातीवर एक छोटी जखम होती, प्रियाने सांगितले. रावला प्रश्न पडला की खोलीचा दरवाजा आतून बंद होता आणि खोलीला एकच खिडकी होती, जी लहान होती आणि त्यावर ग्रिल लावले होते. याचा अर्थ बाहेरून कोणीही आत येऊ शकत नव्हतं आणि आतून कोणी बाहेर गेलं नव्हतं. रावने शांतपणे खोलीची तपासणी केली. खोलीत कोणतीही मोठी गडबड नव्हती. त्याने तीन गोष्टींवर लक्ष केंद्रित केलं. एक, त्यांच्या बेडजवळ फक्त एकच कागद होता, त्यावर 10:30 ही वेळ लिहिलेली होती. दोन, जखमेची जागा. रमेशच्या छातीवरची जखम लहान होती, जी सुरी किंवा चाकूने केलेली नव्हती, तर धारदार टोकदार वस्तूने झालेली वाटत होती. तीन, एका कोपऱ्यातील पाणी. खोलीच्या एका कोपऱ्यात जमिनीवर पाण्याचे छोटे थेंब पडले होते. या खोलीत रहस्य आहे श्रेयस. फक्त रमेशला कोणी मारले हे नाही, तर बाहेरचा माणूस आत न येता त्याला कोणी मारले हे आपल्याला शोधायचं आहे. श्रेयसने 10:30 या वेळेबद्दल विचारलं. श्रेयस, बहुतेक ही त्याच्या मृत्यूची वेळ असेल, पण आपला मृत्यू 10:30 वाजता होणार आहे हे त्याला आधी कसे कळाले असेल हा प्रश्न आहे, राव म्हणाला. होय राव, आणि त्यांच्या पत्नीच्या म्हणण्यानुसार तो संध्याकाळीच परदेशातून आला आहे. मग हा मृत्यू नाही राव, यामागे काहीतरी वेगळंच कारण आहे. आपण सगळं शोधून काढू श्रेयस, असं म्हणून रावने श्रेयसला रमेशच्या व्यवसायाची माहिती गोळा करायला सांगितले. पोलिसांनी पंचनामा करून बॉडी पोस्टमॉर्टमला पाठवली. इन्स्पेक्टरांशी थोडा वेळ चर्चा करून राव व श्रेयस घरी आले. दुसऱ्या दिवशी सकाळी रावने रमेशच्या व्यवसायाबद्दल माहिती मिळवण्यास सुरुवात केली. रमेशचा व्यवसाय मोठा होता, पण त्याला खूप कर्ज होतं. त्याने अनेकांकडून खूप मोठी रक्कम घेतली होती. ते व्यक्ती नेहमी रमेशच्या ऑफिसमध्ये यायचे. रमेशचा एक प्रोजेक्ट चालू होता, परंतु कायदेशीर बाबीत काहीतरी अफरातफर झाल्याने कोर्टाने त्या प्रोजेक्टवर स्टे आणला होता. त्यामुळे रमेशवर कर्जाचा भार पडला होता.
रावने रमेशच्या ऑफिसमध्ये चौकशी केली व तो आणि श्रेयस घरी आले. श्रेयस म्हणाला, राव तुला काय वाटतंय, हा खून आहे की दुसरं काही? नाही श्रेयस, रमेशचा मृत्यू हा त्याच्या छातीवर झालेल्या आघाताने झालेला आहे. पण राव, त्याच्या बायकोच्या म्हणण्यानुसार दरवाजा आतून बंद होता, मग खुनी आत गेला कसा व बाहेर कसा आला? की त्याच्या बायकोनेच खून केला नसेल कशावरून व आपली दिशाभूल करण्यासाठी तिनेच दरवाजा तोडला असेल तर? तुझ्या बोलण्यात अर्थ आहे श्रेयस, पण हे सत्य नाही. कारण रमेशच्या घरात 3 नोकर कामाला आहेत व त्या सर्वांनी मिळूनच तो दरवाजा तोडला आहे. मी त्या नोकरांची चौकशी केली, पण त्यांच्या बोलण्यातून ते खोटं बोलत आहेत असं जाणवलं नाही मला. आणि जर त्यांनीच खून केला असता तर आपल्याला कॉल का केला असता? हो राव, पण हा खून नेमका कोणी केला असेल? श्रेयस, मला वाटतंय की हा खून आधीच प्लॅनिंग करून कोणीतरी केलेला आहे. कारण रमेश हे संध्याकाळीच परदेशातून येथे आले होते. आपल्याला या गोष्टीच्या मुळापर्यंत जायला हवं. ज्यांच्या ज्यांच्याकडून रमेशने कर्ज घेतले होते त्यांची लिस्ट कुठे आहे श्रेयस? असं म्हटल्यानंतर श्रेयसने रावला फाईलमधील एक लिस्ट काढून दिली. राव ती लिस्ट न्याहाळू लागला. ज्यांनी ज्यांनी रमेशला कर्ज दिलेले होते त्यांची माहिती रावने काढण्यास सुरुवात केली. रावने रमेशच्या ऑफिसमध्ये जाऊन सर्वांची चौकशी करायला सुरुवात केली. बराच वेळ ती स्टाफची चौकशी करून राव ऑफिस बाहेर पडला. तू घरी जा श्रेयस, मी थोड्या वेळाने आलो, असं म्हणून रावने रिक्षाला हात केला व तिथून निघाला. साधारण 1.5-2 तासांनी राव घरी परतला. थोडा वेळ आराम करून तो व श्रेयस रमेश यांच्या घरी जाण्यास निघाले. काही वेळाने ते रमेश यांच्या घरी पोहोचले. राव जिथे रमेशचा खून झाला होता त्या खोलीत गेला आणि त्याने ज्या दिवशी खून झाला त्यानंतर त्या खोलीची परिस्थिती कशी होती हे डोळे बंद करून आठवू लागला. रावने खिडकीजवळ जाऊन बाहेर पाहिलं. खिडकी अगदी छोटी होती, पण त्याच्याजवळ एक जुनं आणि उंच झाड होतं, ज्याच्या फांद्या खिडकीजवळ येत होत्या. रावने श्रेयसला बोलवलं. श्रेयस, मला वाटतंय काहीतरी वेगळ्या गोष्टीचा शस्त्र म्हणून वापर झाला आहे. रावने खोलीतील पंखा बंद केला आणि जवळच्या टेबलवर चढला. त्याने पंख्यांच्या पात्यावर पाहिले. पंख्यांच्या पात्यावर पाण्याचे काही अस्पष्ट डाग होते. रावने पंखा चालू केला आणि मग हळूच बंद केला. रावने श्रेयसला खिडकीतून बाहेर बघायला सांगितलं व राव म्हणाला, श्रेयस, खुनाने शस्त्राचा वापर या झाडावरूनच केलेला आहे. काय, झाडावरून? पण हे कसं शक्य आहे राव? आणि हे कुणी व का केलं असेल? आणि कोणत्या शस्त्राने रमेशचा खून केला?
लवकरच कळेल तुला श्रेयस. आपण आता त्या गुन्हेगारांच्या अगदी जवळ पोचलो आहोत. असं म्हणून राव तिथून बाहेर पडला व श्रेयसही त्याच्या मागोमाग जाऊ लागला. रावने श्रेयसला घरी सोडले व तो कार घेऊन निघाला. रात्री 8 वाजता राव परत घरी आला. श्रेयस त्याची वाट पाहत बसला होता. श्रेयस व रावने जेवण केलं. श्रेयस त्याला काही विचारणार तोच रावच्या मोबाईलवर कॉल आला. तो कॉल इन्स्पेक्टर मानेंचा होता. ते रावशी काही वेळ बोलले. त्यांनी दिलेली माहिती ऐकून रावच्या चेहऱ्यावर स्मितहास्य आले. गुड जॉब इन्स्पेक्टर, असं म्हणून रावने फोन ठेवला. श्रेयसला काहीच कळत नव्हतं. रावने श्रेयसकडे पाहिलं व तो म्हणाला, श्रेयस, केस सॉल्व्ह झाली आहे. तू झोप, उद्या तुला सर्व काही समजेल. Good night. असं म्हणून राव त्याच्या रूममध्ये गेला. विचार करत श्रेयसही तिथेच सोफ्यावर झोपला. सकाळी राव व श्रेयस तयार झाले. श्रेयस आज खूप उत्सुक होता, कारण रावने ही केस कशी सॉल्व्ह केली हे त्याला कळणार होतं. राव व श्रेयस घराबाहेर पडले व कारमधून पोलीस स्टेशनमध्ये जाण्यास निघाले. काही वेळाने ते दोघे पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले. इन्स्पेक्टर माने रावचीच वाट पाहत होते. त्यांनी राव व श्रेयससाठी चहा मागवला. श्रेयसची उत्सुकता ताणली जात होती व इन्स्पेक्टर मानेही राव काय बोलणार याची वाट पाहत होते. हे रावने ओळखले व त्याने एक स्मित हास्य केले व तो बोलू लागला. रमेश यांचा खून झाला आहे हे मला माहीत होतं, पण तो खून कोणी व कसा केला हे शोधायचं होतं. यासाठी मी रमेश यांच्या व्यवसायाची कुंडली शोधण्यास सुरुवात केली. रमेश यांनी अनेकांकडून कर्ज घेतलं होतं व त्या कर्ज देणाऱ्यांची लिस्ट श्रेयस तुम्हाला मिळवून दिली होतीस. मी श्रेयस यांच्या ऑफिस स्टाफची चौकशी केली तेव्हा त्यांच्याकडून मला काही गोष्टी समजल्या. रमेश यांनी अनेक बिझनेसमॅनांकडून कर्ज घेतलं होतं, परंतु रमेश हे व्यवहारात पारदर्शक असल्याने त्यांच्यावर कोणी लगेच पैसे परत करण्यासाठी दबाव आणत नव्हतं. पण ज्यांच्याकडून रमेशने कर्ज घेतलं होतं त्यात एक नाव जरा मला संशयास्पद वाटलं, ते म्हणजे प्रकाश घाटपांडे यांचे. कारण प्रकाश घाटपांडे हा कोणी बिझनेसमन नव्हता, तर तो 2 नंबरचे काम करायचा व त्यांच्याकडून रमेशने व्याजाने पैसे घेतले होते. त्याला माहीत झाले की रमेश यांच्या एका प्रोजेक्टवर कोर्टाने स्टे आणला आहे. त्यामुळे तो आपले पैसे परत मिळवण्यासाठी सतत रमेश यांना भेटत होता. रक्कम जास्त असल्याने रमेश प्रकाशला आज पैसे देतो, उद्या पैसे देतो असं म्हणून टोलवत होतं.
त्यामुळे प्रकाशच्या मनात चीड होती आणि याच रागातून प्रकाशने रमेश यांचा खून केला. पण राव, प्रकाशने खून केला असेल तर त्याने तो कसा केला व रमेश यांनी कागदावर लिहिलेली 10:30ची वेळ ही काय भानगड आहे? राव थोडा हसला व तो सांगू लागला, श्रेयस, मी जेव्हा ऑफिस स्टाफची चौकशी केली तेव्हा मला समजले की ऑफिसचा प्यून तेथे नाही आहे, म्हणजे तो त्या दिवशी सुट्टीवर होता. मी त्या प्यूनच्या घरी जाऊन त्याच्याकडून माहिती घेण्यास सुरुवात केली तेव्हा मला जाणवत होते की तो भीतीच्या छायेखाली आहे व तो काहीतरी लपवत आहे. मी त्याला विश्वासात घेतले. त्यानंतर त्याने मला सांगितले की जेव्हा प्रकाश पैसे घेण्यासाठी रमेश यांच्या केबिनमध्ये गेला होता त्यावेळी तो पिऊन चहा देण्यासाठी केबिनमध्ये गेला होता. त्यावेळी त्याने प्रकाशच्या कमरेला बंदूक पाहिली होती व ज्यावेळी तो केबिनमधून बाहेर पडत होता त्यावेळी त्याने ऐकलं की प्रकाश रमेशांना म्हणाला की जर तू शुक्रवारी रात्री 10:30पर्यंत पैसे नाही the less तर त्यानंतर तू या जगात राहणार नाहीस. पण राव, त्या प्रकाशने रमेशांचा खून कसा केला? कारण दरवाजा तर आतून बंद होता व तेथे कोणते हत्यारही सापडले नाही. यावर राव म्हणाला, श्रेयस, खून करण्यासाठी कोणत्याही धातूच्या हत्याराचा वापर झालाच नाही. मी जेव्हा रमेश यांच्या रूमची पाहणी केली तेव्हा मला तिथे जमिनीवर व रमेश यांच्या शर्टवर काही पाण्यासारखे डाग दिसले. मग मी प्रकाशच्या व्यवसायाबद्दल माहिती घेतली त्यावेळी मला समजले की प्रकाशची बर्फ तयार करण्याची फॅक्टरी आहे. प्रकाशला 2 नंबर व्यवसायात मदत करणारा त्याचा सहकारी ही पूर्ण फॅक्टरी सांभाळतो. काल त्याला मी गाठले व त्याला बोलते करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो काही सांगण्यास तयार नव्हता. मग माझ्या जवळील रिव्हॉल्वर त्याच्या डोक्यावर धरली व तो पोपटासारखा बोलू लागला. प्रकाशने बर्फाचे एक टोकदार सुरीच्या आकाराचे शस्त्र तयार करून घेतले व त्यानेच रमेशचा खून केला. त्यानंतर मी त्याला इन्स्पेक्टर मानेंच्या हवाले केले व प्रकाशला अटक करण्यास सांगितले व त्याला अटक केल्याची बातमी देण्यासाठीच काल रात्री इन्स्पेक्टर मानेंनी मला कॉल केला होता. राव, पण तू सांगितल्यानुसार रमेशांच्या शर्टवर फरशीवर काही प्रमाणात पाण्यासारखे डाग होते. जर बर्फाचे हत्यार करून खून केला असेल तर आपण तिथे जाईपर्यंत ते पाणी सुकले होते, मग ते पाण्यासारखे डाग कशाचे होते? रावने एक दीर्घ श्वास घेतला व तो म्हणाला, श्रेयस, जरी ते शस्त्र बर्फाने बनवले असले तरी त्याचा आकार व टोक शाबूत राहणे गरजेचे होते व त्यासाठी त्यात काही विशिष्ट प्रकारचे रसायन मिसळले होते, जेणेकरून त्या बर्फाचा आकार काही वेळ शाबूत राहावा यासाठी. पण राव, जर रमेश यांना माहीत होतं की आपल्या जीवाला धोका आहे तर त्यांनी तसे घरच्यांना किंवा पोलिसांना का सांगितलं नसेल? श्रेयस, कारण रमेशांना असं वाटत होतं की प्रकाश त्यांना काहीच करणार नाही, तो उगीच भीती घालत आहे. त्यामुळे परदेशातून घरी आल्यानंतर त्यांच्या सवयीप्रमाणे रूम लॉक करून ते झोपले होते.
मग राव, ते झोपले होते तर मग त्यांच्या छातीवर कसा नेम धरला गेला व त्यांनी 10:30 ही वेळ कागदावर कधी लिहिली व प्रकाश खिडकीतून आत कसा आला? श्रेयस, प्रकाश खिडकीतून आत आलाच नाही. तो झाडावर चढला, परंतु रमेश झोपले होते. त्यामुळे त्याने खिडकीवर जोरात झाडाची फांदी बडवली. त्या आवाजाने रमेश दचकून उठून बसले आणि हीच संधी साधत बरोबर रात्रीच्या 10:30 वाजता त्याने खिडकीतून आत एक बर्फाचा टोकदार तुकडा एका स्पेशल वेपनच्या मदतीने फेकला. रमेशचे लक्ष प्रकाशकडे गेले व एक पुरावा म्हणून त्याने प्राण जायच्या शेवटच्या क्षणात 10:30 ही वेळ कागदावर लिहिली. बर्फामुळे रमेश यांच्या छातीवर जखम झाली आणि त्यांचा मृत्यू झाला. आणि तो बर्फाचा तुकडा? श्रेयसने विचारले. 10:30 नंतर खोलीतील उष्णतेमुळे तो बर्फाचा तुकडा वितळून गेला आणि पाणी होऊन जमिनीवर पडले. पंखा चालू असल्याने पाणी वाळून गेले व खुनाचा कोणताही पुरावा खोलीत राहिला नाही. रमेश यांना वाटले नसेल की बाहेरून आलेल्या बर्फाच्या एका तुकड्याने त्यांचा जीव जाईल. एवढे बोलून राव थांबला. प्रकाशला अटक झाली होती. त्याने मान्य केले की त्याने झाडावर चढून बर्फाचा तुकडा फेकला होता, कारण त्याला खात्री होती की बर्फ वितळल्यामुळे पोलिसांना काहीच पुरावा मिळणार नाही. प्रियाला मात्र तिच्या नवऱ्याचा मृत्यू नैसर्गिक वाटला होता. श्रेयसने रावला मिठी मारली. तू ग्रेट आहेस राव. फक्त तूच पाण्याच्या थेंबामधून खून कसा झाला हे शोधू शकतोस. रावने स्मितहास्य केले व तो म्हणाला, श्रेयस, गुन्हेगार कितीही हुशार असला तरी तो एक छोटी चूक करतोच आणि आपले काम ती चूक शोधणे आहे. चला तर मग नवीन कथेसह लवकरच भेटूया. धन्यवाद. अशाच नवनवीन गुप्तहेर कथा ऐकण्यासाठी कथांगण हे आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.